हॅलो फ्रेंड्स, आपल्याला आता डिस्क्रिप्टिव्ह द्यायची आहे. जसं आपला राज्यसेवेचा कट ऑफ प्रेडिक्ट झाला, तर मग आता माहितीच पडते आपल्या मार्क्सवरून की आपल्याला काय करायचं आहे. कारण की प्रत्येकाला प्रत्येकाचे मार्क्स माहिती असतात. ते तुम्ही पोस्ट नाही केले किंवा सांगितले नाही म्हणून ते आयोगाला थोडी ना लपणार आहे. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीत आता पडायचं नाही, कोणाला किती आहे आणि काय कट ऑफ आहे वगैरे. ठीक आहे, एकदा माहिती करून गेलं नाव नाव आता दुसऱ्या कामाला लागायचं. आता दुसरं ऑप्शन असं आहे की तुम्ही आपल्या डिस्क्रिप्टिव्हचं जे नॉलेज आहे त्याचा उपयोग करून ग्रुप बी ग्रुप सीचं करा, त्याच्यामध्ये आपली पोस्ट काढा किंवा मग डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास करून राज्यसेवेमध्ये कंटिन्यू करा. आता सप्टेंबरमध्ये काहीतरी एक्झाम सांगितलं जात आहे, तर मग सप्टेंबरपर्यंत तर आपली जशी राज्यसेवा आहे प्री तशीच राहणार आहे. फक्त तिथून 3-4 महिन्यात तुम्ही जर अभ्यास केला किंवा ह्या 6 महिन्याचं युटिलायझेशन केलं तर तुम्ही एक चांगली पोस्ट इझिली काढू शकता. पहिल्यांदा आहे तर पहिल्यांदा मोस्ट ऑफ ते खूप एज असते पहिल्यांदा पहिल्यांदा याच्यावर, पण त्याच्यामध्ये त्याचं म्हणजे कसं डिस्क्रिप्टिव्हमध्ये असंच नाही ना की काही पण लिहून मार्क्स येतील. डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे बाप दागोने तर श्राद्ध कर, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्हीच लिहू शका, नाही तर नाही. कारण की ग्रुप बी ग्रुप सीसारखं किंवा अगोदरच्या राज्यासारखं टोले मारण्यासारखं नाही आहे ना. त्यांचा एकदम पहाड लागायचा मेन्सच्या मार्क्सचा, बस कट ऑफपेक्षा थोडेसे मागं राहायचे हे त्या डिस्क्रिप्टिव्हच्या ना एका पेपरच्या, नाही तर बाप रे बाप. आणि ट्रिक्स अँड टिप्स बाप रे, पुण्यावाल्यांच्या पोरांजवळ तर एवढ्या राहायच्या की त्यांचे मार्क्स बस डोळे दिपवणारे मनोरेच होते. त्याच्यामुळे आपल्याला पण एज आहे, आपण बरं डिस्क्रिप्टिव्हचा अभ्यास केला तर होते. मी डिस्क्रिप्टिव्हबद्दल एक्स्ट्रा गायडन्ससाठी आणखी व्हिडिओ टाकेन. आणि हो, आपल्या चॅनलमध्ये सगळं काही फ्री असते. We are a community channel आणि आपल्याला माहिती आहे की सगळ्यात सफरिंग पर्सन आहे स्टुडंट, तोही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा. त्याच्यामुळे we are always with us. आपण सगळे एकाच नावे सवार आहोत. एखादी पोस्ट लागली म्हणून कोणी काही एज नाही घेत आणि आपलं दुकान <laughs> आपल्या स्ट्रगलला आपणच जाणतो. त्याच्यामुळे मी सगळ्या याचं एकदम फ्रीमध्ये टाकेल गायडन्स आणि बाकीची कशी स्ट्रॅटेजी करायची ते पण सांगेन डिस्क्रिप्शन.